सारी तुमच्या प्रेरणेचे बोल ऐकण्या असुस्ते ही डोंगरगाव खजरी नगरी.
मित्रांनो, एक दिवसीय भव्य तालुका स्तरीय पशुपक्षी प्रदर्शनी पशुसंवर्धन खातं, जिल्हा परिषद गोंदिया व पंचायत समिती सडक अर्जुनीच्या वतीनं लेझिमच्या तालामध्ये माजी मंत्री राजकुमारजी बडोले, आमदार मोरगाव अर्जुनी तसेच पंचायत समिती धनंजय चव्हाण, जिल्हा परिषदचे अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर याच्याबरोबर संवाद साधताना सोबत आमदार राजकुमारजी बडोले. पशु पक्षी प्रदर्शनासाठी आपला वेळ काढून उद्घाटन सोहळा छायाचित्रात दिसताना पंचायत समितीचे मेंबर माजी मंत्री राजकुमारजी बडोले, लायकरामजी भेंडारकर उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. पशुपक्षी प्रदर्शनाचं आमदार तसेच उपसभापती काशीवार्ताई, अध्यक्ष जिल्हा परिषद लायकरामजी भेंडारकर, पंचायत समितीचे सर्व सदस्य आणि भव्य असा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत. इथं बक्षीस पण ठेवण्यात आलेलं आहे. गटानुसार गट पाडलेले आहेत आणि या गटानुसार गायींना म्हशी असेल, शेळी असेल. आता गौमाताचं पूजन करताना जिल्हा परिषद सदस्या व अनेक गणमान्य पशुप्रेमी काचेवार्ताई पूजन करताना गौमातेचं उद्घाटन सोहळ्याचा प्रसंग धनंजय चव्हाण लाईव्ह प्रसारण असं लायकरामजी भेंडारकर पशुचं स्वागत करताना हार टाकून व असं हे गणमान्य लेझिमच्या तालात उत्साहात सर्व शेतकरी पशुप्रेमीने आपल्या गायी आता उद्घाटन सोहळ्याला सुरुवात होताना राजकुमारजी बडोले.
लायकरामजी भेंडारकर या कार्यक्रमाला प्रामुख्यानं उपस्थित झालेले पंचायत समितीचे सभापती चेतनजी वडगाई, या भागाचे जिल्हा परिषदेचे डॉक्टर भूमेश्वरजी पटले, समितीच्या उपसभापती निशाताई काशीवार, जिल्हा परिषदेच्या सन्माननीय सदस्या कविताताई रंगारी, या गावच्या सरपंच डॉक्टर.
अंतर्गत सबुरी आदिवासी काय
ठीक आहे, त्यांच्या भावना
हो, आमचा तालुका
काय
परंतु जर पशु आहे
तालुका वरती कार्यालय आहे आणि आम्ही
हा
त्यांना जनावर प्रदर्शित करायचे आहेत तर त्यांना दिवसभर ठेवावं लागेल आणि त्यासाठी थोडीशी सुविधा असते की जे मोठे जनावर आहेत, क्रॉसब्रीड एनिमल्स आहेत, त्यांच्या अंगावर सतत पाणी टाकत राहा.
तालुक्याच्या वतीनं सर्व महिला बचत गटांना प्रत्येक ऍक्टिव्हिटीजवर, म्हणजे जसं कृषी आहे, आपलं नॉन एग्री आणि एग्री अशा कृषी विषयावर आम्ही
तुम्ही काय बनवता का साहित्य काही
आणि परिसरातील
हो आम्ही
काय बनवता?
शेतकरी गोपालक त्यांना विनंती आहे की ते जे
आता जसं शेळी पालन प्रकल्प आमच्या याच्यामध्ये
हा,
शेतकऱ्यांनी परिसरातील शेतकऱ्यांनी उत्कृष्ट गोपालक तिथे प्रदर्शित केलेला आहे, त्यांचे संगोपन करतायत, त्याचा एक मार्गदर्शन
सबरी महामंडळाच्या वतीने आमच्याकडे पाच गावामध्ये हा प्रकल्प सुरू आहे, दिले आहे शेळी संगोपन करण्याकरिता. त्याच्यामध्ये पाच सकूस
आम्हाला जर शेळी घ्यायचा आहे तर तुमच्याकडे यावं लागेल का?
लोकांना व्हावं हा एक हेतू आहे. फक्त बक्षीस देणं हा या कार्यक्रमाचा उद्देश नाही.
शेळी घेण्यासाठी सुद्धा आम्ही गावामध्ये त्यांच्याकडे
सर्व शेतकऱ्यांनी हे थोडंसं गांभीर्यपूर्वक
विक्री करण्याचा सुद्धा आमचं नियोजन.
आम्ही आहो या डोंगरगाव पशुसंवर्धन शिबिरामध्ये. का काय नाव तुमचा?
मोहम्मद समीर शेख.
कहाँ से आए?
Sadak arjuni.
कितने महीने का बकरा? क्या खिलाते हो?
बावीस. ये चुन्नी, चना, मक्का.
अच्छा, तो इसका नाम रखे होंगे ना?
राजा इसका नाम.
राजा.
हाँ.
राजा जैसा दिख रहा है.
जी.
तो अभी इसका वेट कितना होगा? वजन
इसका वेट है अभी अस्सी किलो.
अस्सी किलो है क्या?
जी.
तो जैसे हमारे पास बकरी है, क्रॉस करना है तो कैसा करूंगे?
जी. नहीं, अभी तक तो छोड़े नहीं अपन ने.
हाँ,
ये कुर्बानी का जानवर है ये.
कुर्बानी का है.
हाँ.
तो
नागेश्वर युवराज झिंगरे.
इंग्रजी लई ग- दुरून आले.
धरून यायला लागते सर प्रदर्शन हे लाभ घ्यायसाठी.
काही नंबर लागेल का?
आता नंबर तर आमचा आणण्याचा काम आहे, पोचण्याचा काम आहे, पण नंबर देणं तुमचा काम आहे आता.
तर आता मला सांगा, लई योजना म्हणून आल्या तुम्ही अं, लई बकरे
हो. नाही सर, शौकीनसाठी पोसावं लागते सर आपल्याला तर.
याला काय गव्हर्नमेंट कडून पाहिजे का तुम्हाला खुराक गिराक?
नाही पाहिजे, सब पाहिजे सर. जो मिळेल दे आपल्या तुमच्या नशिबाने जो मिळेल तो आपल्यासाठी सगळं चालते.
हा. त्या बकऱ्याचं नाव काय?
हंस.
माझे देवीदास तरुणे, देवीदास हरी तरुणे, रा- राहणार पिपरी.
गाव पिपरी कोणाकडे आहे?
पिपरी राख्याजवळ आहे भाऊजी.
तर आता दूध किती देते?
वीस लिटर दूध सुरू आहे.
आता हे लाडली योजना, दुनियाभरच्या योजना निघाल्या, त्या जनावरांसाठी कोणती योजना पाहिजे?
योजना आता सुग्रास पाहिजे ना सर.
सुग्रास गिरास पाहिजे का? तर तुम्ही काय म्हणाल पशुसंवर्धन विभागाले?
सुग्रास पाहिजे म्हणून आपण.
डिमांड पाहिजे, खर्च आता जरा दुधात दुधाचा रेट तेवढा नाही आहे.
हा, हो. नाही आहे, दुधात नाही परवडत ना.
आता दूध केवढ्या लिटर आहे?
आता दूध आता का पस्तीस रुपये लिटर आहे.
पस्तीस पस्तीस मध्ये
हो, खा आता खाद्याचा रेट काय पस्तीस आहे, काहीच नाही परवडत.
लिंबराज राघोबाई भंडारपूर, राहणार कोकणा.
पुण्या ठिकाणी आहे प्रदर्शनी.
हा, डोंगर खजरी इथं आहे हा प्रदर्शनी, तालुका प्रदर्शनी.
तुमच्या गाव तर वीस किलोमीटर आहे,
आहे तर काय झालं का, तालुक्यात आहे ना?
तालुक्याचा आहे.
हा, तालुक्याच्या आहे, त्याच्यामुळे इथं आम्ही आण- आणला कोंबडा.
काय कोंबड्या कोण्या जातीचा आहे?
हा साऊथ नेरळ आहे.
बेरळ आहे.
हम्म.
काय नाव ठेवला?
अं, याचं चमेली नाव आहे, चमेली.
चमेली.
हम्म. चमेली.
किती महिन्यात झाला?
दीड वर्षाचा आहे.
दीड वर्षाचा.
हा.
आणि याला काय खाद्य?
याला काय गहू बस.
गहू.
हो, गहू.
आणि तो सरकारी का का नाव?
मंगेश
पुण्या गावून पांढरवाणी.
पांढरवाणी.
किती महिन्याचा आहे कोंबडा?
हा कोंबडा बारा महिन्याचा.
बारा महिन्याचा झाला.
हा अडीच.
का नाव आहे तुमचा?
मंगेश मुरके.
तर आणखी किती आहे?
कोंबडे आता सहा बांधले.
दहा बांधले.
हो, दोन इकडे आणलो.
नंबर लागल का नाही आज?
आता माहित नाही, आता नंबर आता इकडे तर
तर शेड्या आणल्या प्रदर्शनीमध्ये.
हो हो.
किती महिन्याची आहे शेळी?
हे सहा सहा.
दहा वर्ष झाली. तर नाव काय आहे शेळीचं? काय नाव ठेवले?
शेळीचं नाव म्हणजे असंच गावठी शेळ्या आहेत.
तर आता हे प- पशु प- प्रदर्शनीमध्ये आणले, प्रचार करून राहिले, तर गाई म्हशी पालना परवडते का?
परवडते ना, दुधाचा रेट मिळाला तर परवडते.
रेट भेटायला पाहिजे आणि ट्रीटमेंट चांगला पाहिजे.
हा, रेट भेटायला पाहिजे. हो.
सर्व नाही, पण माझ्या नावामध्ये ते विनोद शिवणकर.
पुण्या कोण्या गावचे आहे?
ह्याच गावचे हो.
गावच्या डोंगरगावचे.
हो.
तर किती शेळ्या आहेत?
आम्हाला तीन आहेत.
तीन आहेत. तर काय दूध गीत देते का?
दूध नाही देत.
अच्छा, तुमचं नाव?
मला कुंदा प्रकाश शेरकर.
किती दिवसापासून शेळ्या पालून राहिले?
आता पहिलाच वर्ष हो.
पहिलाच वर्ष.
आमचं पाच
बरं, चा- चांगला वाटून राहिला प्रदर्शन.
हो, आमचं पाच सहा वर्ष झालं, आमची पेढीच गेली.
आता याचा काय फायदा होईल का या कार्यक्रमाचा?
फायदा द्यायला नाही, आता आणलो आता.
अं, का बकरा शेळी ना बकरा, त्याचा काय फायदा होईल का?
शेरी ना बकरा. हा, मग फायदा आता तुम्ही करून द्या ना आता.
तर काही नंबर लागेल का नाही?
आता लागल नाही तर नाही लागणार, आता कसं ते लावा.
किती वर्षाचा बकरा?
हा, दोन महिन्याचा आहे.
हा, दोन महिन्याचा. हा,
हे दोन वर्षाचे.
नागेश्वर चौधरी, मोकाशी टोला.
मुकेश टोला. आता किती महिन्याचा बकरा आहे?
बारा महिन्याचा.
लय सजून आणले हो.
हो,
तर काल खायला का देत्या मग? गहू,
गहू, हम्म, तुरीची दार.
तुरीची दार. तर काही फायदा होईल का याचा?
फायदा करून द्या ना.
उकरे,
डुकरेजी कोण्या कोण आले?
डोंगरगाववरून.
तर का किती दिवसापासून बैल पाडून राहिले?
आता मला हे चार वर्ष झाले जोडी घेऊन आणलो हो गोरेगाववरून, सोनू आणि मोनू.
रेग्युलर. चार वर्ष. काय नाव ठेवलं का बैलाचं? दोन आणि म्हणून. तर याचा काही फायदा होईल का पशुसंवर्धनचा?
होईल ना सर, काहून नाही? हो, पशुसंवर्धनचा फायदा होईलच सर, शंभर टक्के. आपण शेती चांगल्या प्रकारे करतो, असं तसं करत नाही.
म्हणजे आता आदर्श शेतकरी आहेत.
आणि आमचा आमचा आमचं काम जे आहे ते आदर्श शेती म्हणून आपण उद्योग म्हणून करत नाही, तर शेती ही चांगल्या प्रकारे केली पाहिजे.
हम्म.
उदरनिर्वाहाचे साधन आहे आणि त्या साधनामधून आपलं जीवन विकसित करण्यासाठी हा शेतकरी धडपड करत असतो, त्यासाठी आम्ही करतो.
हे बागाय साहेब काही येतात का नाही ट्रीटमेंट साठी?
येतात येतात ना सर, येतात.
विनोद कठाणे.
गटानेची किती दिवसापासून बैल धावल झाले?
आज दहा वर्ष झाले.
काय बैलाचं नाव?
राजा हिरा.
राजे वीरा.
हा, भेटलेला आहे एक.
काय पटात घेतले का?
हो.
हे घेतले. मग चारा का चारत्या मग?
आम्ही गहू चार त्याला गहू, आटा हा दूध.
आटा. तसं या ठिकाणी आलेले आहेत डोंगरगावच्या पशु. काय नाव आहे?
विनोद माधवराव लांजार.
पुण्यागावून.
टाका पडचं.
किती महिन्याची आहे?
दहा महिन्याचे. हे डेन्मार्क पन्नास झिरो झिरो त्रेपन्न सिमनची आहे.
नाव? क्रॉस केल्या का?
हा.
दादा, दूध किती देईल तुमच्या हिशोबानं?
हे पहिल्या वेताला पस्तीस लिटर करेल.
पहिला किती?
हम्म.
पस्तीस.
हो.
काय नाव आहे तुमचं?
विनोद माधवराव लांजेवार.
काय नाव आहे?
राकेश भरत मुनीश्वर, वडेगाव.
गाव? गोळेगावचे लई शौकीन आहे जनावरांचे.
हो, शौकीन तर आहोत.
किती व- वर्षाची आहे काय?
हिला पाच वर्ष चालू आहे.
वातावरण. आणि दूध किती आहे?
दूध तीस लिटर.
तीस लिटर.
आहे बक्षिसापुरताच आहे फायदा, बाकी काही नाही आहे ना.
एवढा नाराजी काऊन आहे तुम्हाला?
गव्हर्नमेंट पशुसंवर्धनासाठी काही स्कीम राबवतच नाही.
आता तुमच्या हिशोबानं पशुसंवर्धन खात्यानं का करायला पाहिजे?
काय करायचं आहे पाहिजे म्हणजे गावोगावी दरवर्षी या तालुक्यामध्ये, तालुक्यात अं, आपल्या केंद्रामध्ये असे पशु अन,
संवर्धन आणि खाद्य भेटायला पाहिजे.
हा, खाद्य भेटायला पाहिजे. आता बंद झाली, अगोदर भेटत होते.
होती. तुमच्या म्हणणं आहे का लाडली बहिणाला पैसे भेटते?
हो.
तुम्ही एवढे शौकीन आहात, तुम्हाला खाते भेटायला पाहिजे आता म्हणणं आहे.
हा, हो ना, दोन लाखाचा जानवर आणत आहो. खाद्य भेटायला पाहिजे, अगोदर सबसिडी मध्ये मिळत होता.
का का नाव?
धनलाल सोमाजी डोळे,
गाव गाव डोंगरगाव.
डोंगरगाव.
पहिले ती आहे का?
बैल येते आहे, तीन वर्षाची आहे.
तीन वर्ष का मग का चारता खाद्य?
सुग्रास, टेप, सडकी.
जनावर पोसणं परवडते का?
परवडते ना, जानवर दसरा परवडते. वीस लिटर वीस लिटर दूध देते पहिल्या तर.
पहिले तर वीस लिटर सुरू आहे.
चालू आहे वीस लिटर. हो.
सुनील हेमराज डोंगरवार, राहणार बिर्डी, पौड तालुका सडगण, जिल्हा गोंदिया.
गाव? किती महिन्याचा आहे?
अठरा महिन्याचा.
अठरा महिन्याचा. नाव काही ठेवले? राजा.
नाव आहे राजा.
काका खाद्य देता?
खाद्य आपला हाच आणि तुवर चुन्नी वगैरे.
आता किती किलो आता असेल?
आता जवळपास आहे ऐंशी ऐंशी नव्वद.
हा, काय नाव?
नितेश लंजे, डुग्गीपार.
गाव? तर केव्हा माहिती झाला प- पशु संवर्धन प्रदर्शनी आहे म्हणून?
हे आठ दिवसा अगोदर माहिती झालं पाम्पलेटद्वारे.
तयारी करून झाले वाटते.
हो साहेब.
बक्षीस घे- घेऊन जायला का वाटते मला. किती किलोचा हा बकरा?
हा अंदाजाचा असेल पन्नासच्या जवळपास.
तुमचं नाव?
चेतन लंजे.
म्हणजे कोळी पाटील. किती महिन्याचा आहे बकरा?
बकरा बावीस महिन्याचा.
लय शौकीन दिसून राहिले.
हो.
आता मग अं, शेळ्या शेळ्या येतात तर किती पैसे घेता मग?
शेळ्यावर सोडत नाही, फक्त घरच्या शेळ्याला क्रॉस करतो.
प्रदर्शनी तालुकास्तरीय मी या ठिकाणी. का का नाव तुमचं?
दीपक रुपराज मुंगमळे, मुरपार.
मुरपार.
हो.
काय बकऱ्याचं नाव काय नाव ठेवल्या?
हो, हंस.
हा, तुमचं नाव?
हो.
जागेश्वर हिवरा झिंगरे.